नमस्कार. आज नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस केएलई सोसायटी संचलित सिल्व्हर जुबली हायस्कूल बार्शी या वास्तूचा आज चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन. संस्थेच्या सर्व पदाधिकारी, कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी सर्वांना प्रथमतः चौऱ्याऐंशीव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बार्शीच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, कला, क्रीडा, नाट्य, सांस्कृतिक, व्यापार, उद्योग, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक उत्तमोत्तम महारथी घडवणारी ही वास्तू जरी दगडाची असली तरी अनेकांमध्ये जीव ओतण्याची किमया या वास्तूमध्ये आहे. आयुष्याचा वेगवान रथ थांबवून अनेक महारथी जेव्हा या वास्तूमध्ये येतात तेव्हा इथल्या भावनिक होऊन इथल्या वास्तूला स्पर्श करतात, रममाण होतात, अक्षरशः गहिवरून येतात. आज ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेली ही वास्तू अगदी भक्कमपणे झेलून तसाच ताठ उभा आहे. आले किती, गेले किती याची मोजदाद नाही. पुढे येणार किती, जाणार किती याचीही गणना नाही. फक्त अविरतपणे पिढी घडवण्याचे काम या संस्थेमध्ये चालू आहे. नऊ जानेवारी एकोणीसशे छत्तीस साली ब्रिटिश राजवटीत इथल्या बार्शी म्युन्सिपलने ही शाळा भारतात एकोणीसशे अकरा साली मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियातून येणाऱ्या पंचम जॉर्ज व त्याची पत्नी क्वीन मेरी यांच्या भारतातील कामगिरीला पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल त्यांच्या गौरवार्थ बार्शी म्युन्सिपलने ही शाळा काढली एकोणीसशे छत्तीस साली. त्यानंतर अवघ्या पाचच वर्षात म्युन्सिपलने ही शाळा केएलई सोसायटीकडे हस्तांतरित केली. संस्था हस्तांतरानंतर आजपर्यंत बार्शीच्या वैभवात नेहमी भर घालण्याचे कार्य ही शाळा करत आहे. केएलई संस्थेचे पदाधिकारी, चेअरमन माननीय प्रभाकर कोरे साहेब व त्यांचे संचालक मंडळ याबरोबरच शाळेला बार्शीचे माजी आमदार श्रीमती प्रभाताई झाडबुके वहिनीसाहेब यांच्या मोलाच्या मार्गदर्शनाखाली या बार्शीच्या वैभवात भर घालण्याचे कार्य चालूच आहे. कैलासवासी उज माळी गुरुजी, Madne sir, S K Shinde sir व आज मितीला श्री प्रशांत कोल्हे सर यांच्यासारख्या मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाने अनेक तळमळीचे गुरुजन वर्ग, लिपिक, सेवक या सर्वांच्या प्रामाणिक भावनेने या वास्तूला जणू लोकप्रियतेची झालर चढवली.